समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
दिवंगत माजी उपसभापती स्वर्गवासी महादेव मोरे आप्पा यांना सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना निमसोड गाव आणि परिसरानं नेहमीच मोठं प्रेम दिलं आहे. तीच परंपरा पुढे चालत राहावी, त्यातून उतराई होण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहू, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नंदकुमार मोरे यांनी दिली आहे. श्री मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त जयभवानी मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यात ते बोलत होते. तर यावेळी निवृत्त कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख म्हणाले, नंदूदादांच्या आगामी काळातील वाटचालीसाठी आपल्या परीनं जास्तीत जास्त सहकार्य करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जाईल. दरम्यान माजी आमदार प्रभाकर घारगे साहेब, जिल्हा बँकेचे संचालक प्रदीप अण्णा विधाते, माजी सभापती संदीपदादा मांडवे, माजी उपसभापती बाळासाहेब माने, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब इंगळे, सुरेश बापू पाटील, प्राध्यापक सदाशिव खाडे, मोहनराव बुधे, हिम्मतदादा देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, राजेंद्र कचरे, संतोष साळुंके, धनंजय क्षीरसागर, प्रकाश घारगे, डॉक्टर महेश माने, ॲडव्होकेट संतोष पवार, सुहास पिसाळ, धोंडीराम मोरे, मोहनराव देशमुख, सुभाषराव मोरे, जनार्दन मोरे, सूरज शिंदे, भाऊसाहेब लादे, बाबासाहेब घारगे, मंगेश माने, हेमंत जाधव, स्वप्नील गाडगे, अनिल माळी, पंकज पवार, हरिदास माने, दत्तू काका घारगे, सूर्यभान जाधव, संतोष बागल, चंद्रकांत मोरे, अमोल मोरे, दिगंबर देशमुख, भालचंद्र कदम, बाळासाहेब जाधव, तेजस बागल, अरविंद गायकवाड, प्रकाश शिंदे, अशोकराव मोरे, अशोक घाडगे, जनार्दन देशमुख, रवींद्र खाडे, संभाजी पवार, निलेश पवार, सुभाष शितोळे, डॉक्टर प्रकाश पाटोळे, डॉक्टर वैभव माने, ज्ञानेश्वर शिंदे, विनोद खराडे, राजेंद्र मोरे, विलास खाडे, विलास घाडगे, रवींद्र मोरे, विक्रम पवार, विक्रम डोईफोडे, अतुल देशमुख, शशिकांत माने, सुशील डोईफोडे, हनुमंत देशमुख, शंकर पवार, अशोक शेटे, जयंत घारगे, तुकाराम गोडसे, हनुमंत फडतरे, राजेंद्र पवार, मोहनशेठ घाडगे, अमोल पवार, महादेव पवार, सुरेश शिंदे, अविनाश जाधव, नितीन शेटे, मोराळे शिंदे, अजित पवार, संतोष देशमुख, अमित देशमुख, अशोक घाडगे पाटील, उज्ज्वल देशमुख, सदाशिव माने, सतीश मोरे, शिवाजीराव शिंदे, पैलवान सुरेश शिंदे, गणेश शितोळे, विजय मोरे, भानुदास फडतरे, रत्नजीत देशमुख, तुषार देशमुख, मधुकर बागल, रमेश बागल, बाळासाहेब पोळ, रवींद्र भादुले, बाबूराव घाडगे, विजयराव भादुले, किरण शितोळे, श्रीकांत धर्माधिकारी, राजेंद्र माने, शेखर जाधव, सूरज मंगरुळे, सोमनाथ साठे, अजित साठे, दाऊद खान मुल्ला, सुनील मिसाळ आदींसह शेकडो मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून श्री मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बाजार समितीचे माजी संचालक काकासाहेब मोरे, युवा नेते सुनील मोरे, पवन मोरे, विश्वजित मोरे यांनी स्वागत केले. दरम्यान आंबवडे येथील राहुल कोळी यांच्या दर्जेदार गायनानं कार्यक्रमास चांगलीच रंगत आली. डॉक्टर विकास देशमुख आणि शिवम डोंबे यांनी सूत्रसंचालन केले.
खरं तर धनंजयराव वाढदिवस साजरा करावा या कल्पनेशी माझं थोडंसं असहमत असतंय, परंतु माझ्या काही मित्रांनी आणि काही बंधूंनी सांगितलं की नाही दादा, तुम्ही काही करायचं नाही, आम्ही हा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहे. आणि मग मला त्यांच्या काही विनंतीस नकार देता येणं शक्य नव्हतं. गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच त्यांनी ठरवलं की नाही कार्यक्रम करायचा आहे. आणि मग त्यांना सांगितलं की बाबा आपला कार्यक्रम करायचा असेल तर आपल्याला हा आपला तो आपला असं करून चालणार नाही, की अख्खं गाव हा आपला परिसर, इथं असणाऱ्या सर्व पक्षातील सर्व माझे मित्रमंडळी आणि सर्व कार्यकर्ते यांना आपल्याला निमंत्रित करावं लागेल. त्या पद्धतीनं दोन तीन दिवसामध्ये कमी वेळात जास्तीत जास्त लोकांना संपर्क साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या विनंतीस मान देऊन आपण आज इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपले मनापासून मी आभार व्यक्त करतो. खरं तर आभार व्यक्त करून हा विषय संपणार नाही. माझे वडील कैलासवासी महादेव आप्पा मोरे यांच्यावर या विभागानं अतिशय मनापासून प्रेम केलं आणि त्यांच्या पश्चातही तीच प्रेमाची सावली माझ्यावर अखंडितपणे आपण सर्वांनी आज अखेर राखली, इथून पुढेही राखाल अशी मला अपेक्षा आहे. खरं तर या तुमच्या प्रेमातून आणि या तुमच्या आदर व्यक्तवातून मला उतराई होणं कधीही शक्य नाही. मी आपली फक्त कृतज्ञताच व्यक्त करू शकतो, कारण आपले आमच्यावर असणारे लोकप्रियाचे उपकार आम्हाला कधीही विसरता येणार नाहीत आणि कधीही त्याची परतफेड करता येणार नाही. आम्ही फक्त एवढंच बोलू शकतो इच्छितो की आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये मी आणि माझे कुटुंबीय सर्वांच्या सुखदुःखामध्ये, सर्वांच्या अडचणीमध्ये उपयोगी पडावं असं कार्य माझ्याकडून इथून पुढेही होत राहील, याची ग्वाही मी आज आपल्या या माझ्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं आपणा सर्वांना देतो. आपल्या सर्वांनी मनापासून माझ्यावर प्रेम केलं त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. असंच प्रेम आमच्या कुटुंबावर इथून पुढेही अखंडितपणे आपलं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांनी मला इथे येऊन माझा सर्वांनी मनापासून सत्कार केला त्याबद्दलही मी मनापासून सर्वांचा आभार मानतो. इथं असणारे माझे सर्व बंधू, माझे सर्व मित्रमंडळी, माझे सर्व मी कुणाला कार्यकर्ते म्हणणार नाही, कारण ते माझे मित्रमंडळी आहात. कारण कार्यकर्ता हा शब्द तसा माझा पोरका आहे, जसा भालचंद्र माझा मित्र आहे, माझा बंधू आहे, तसे सर्वच बसलेले सर्व इथं आज आलेले सर्वच माझे मित्रमंडळी, माझे बंधुतुल्य असे सर्व सगळे सोयरे यांना मी पुन्हा पुन्हा त्यांचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी अगदी दोन दिवसामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न केला, त्याबद्दल त्यांचा मनापासून हृदयापासून त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदकुमारजी मोरे दादांचं आज वाढदिवस आहे. संपूर्ण तालुक्यातून मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. सार्वजनिक जीवनात काम करत असताना सर्वसामान्य माणसाची दुःख समजून घ्यायची, अडचणी समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करायचा. या पद्धतीनं नंदकुमार दादा यांनी आतापर्यंत अतिशय चांगलं काम लोकसंपर्क संपर्काच्या संपर्काच्या माध्यमातून उभा केलेला आहे. त्यांचे वडील खटावच्या राजकारणामध्ये त्या काळामध्ये एक वेगळी ओळख असलेले आणि शब्दाला जागणारे म्हणून संपूर्ण खटाव तालुक्याला त्यांची माहिती आहे. त्यांचा वारसा आणि वसा नंदकुमार दादा चांगल्या पद्धतीनं सांभाळतात. त्यांचे बंधू, त्याचबरोबर पिंटू चाचा असतील, इथं असलेले सर्वच त्यांचे सहकारी भालचंद्र आहेत, इथं आपले धनंजयराव क्षीरसागर आहेत, आमचे सहकारी खाडे आहेत, हे सर्वजण त्यांच्यावरती मनापासून प्रेम करणारे तुम्ही सगळे मंडळी आहात. आयुष्याच्या वाटचालीमध्ये दरवर्षी वाढदिवस येत असतो. वाढदिवस कशासाठी साजरा करायचा? तर आतापर्यंत जी काही वाटचाल केली आहे त्याचा मागोवा घ्यायचा, चांगल्याची बेरीज करायची, ज्या चुकीच्या चुकून आपल्या हातून काही वाईट घटना घडल्या असतील तर त्याची वजाबाकी करायची आणि पुढची वाटचाल करायची. नंदूदादा नेहमीच चांगल्या गोष्टीचा आग्रह करतात. कधीच त्यांनी कोणाला तरी अडवायचं, कोणाला तरी जिरवायची आणि त्याला आयुष्यातून उद्ध्वस्त करायचं असं कधी राजकारण केलं नाही. नेहमी त्यानं माणसं उभा करण्याचं राजकारण केलं आणि म्हणून भविष्य काळामध्ये सुद्धा ते खटाव तालुक्यामध्ये एक चांगलं नेतृत्व करून सकारात्मक राजकारण करतील अशी मला निश्चितपणानं खात्री आहे. ज्या ज्यावेळेला आम्ही बोलतो, ज्या ज्यावेळेला चर्चा होतात, त्याला राजकारणाच्या माध्यमातून समाजासाठी काय आपल्याला करता येईल, सर्वसामान्य माणसाला काय चांगलं भलं करता येईल त्याचं, असा सातत्यानं त्यांचा प्रयत्न असतो. त्यांच्या वाटचालीमध्ये पुढच्या आयुष्यात त्यांना चांगलं आरोग्य आयुष्य मिळावं, त्यांचं आयुष्य सुख समृद्धी आणि आनंदानं भरून जावं आणि भविष्यकाळामध्ये राजकारण करत असताना जी आतापर्यंतची त्यांची साथ आहे ती कायम साथ राहावी आणि ती राहील अशा प्रकारची खात्री मला आहे.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडीची पाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडीची पाहून प्यारी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडीची पाहून प्यारी, आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. घाम गाळून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखितो शान. दिल देवान आम्हाला देण, शेतीवाडी आयुष्याचं धन.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, निमसोड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.